नमस्कार मंडळी, मी सायली, स्वागत आहे तुमचं सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. Good morning. चला तर सकाळचं आवरलंय, देवपूजा वगैरे झाली, आता मी स्वयंपाक करते. त्यासाठी मी इथं भेंड्या कापून घेतल्या आहे, मिरच्या कट केल्या आहे, भेंड्यांना फोडणी वगैरे देते आणि मम्मीला चहा घ्यायचा आहे तर मम्मीसाठी चहा बनवतीये. पाहुणे आले त्यांना पण जायचं आहे तर त्यांच्यासाठी लवकर स्वयंपाक बनवायचा आहे. हे बघा मम्मी आले भेंड्या घेऊन, आमच्या घरच्या भेंड्या आहे काही, तर त्या भेंड्या आणल्या आहे त्यांनी. यांना आमच्या घरचे केळं आहे ना, हे बघा केळीचं झाड आहे, यांना वानोळा दिला आहे आम्ही. आत्ताच फराळाचं वगैरे झालं, धुणं पण धुवून झालं. पाहुणे होते आज, त्याच्यामुळे काही व्हिडिओ शूट करायला जमलं नाही. पाहुणे गेले आत्ताच, फराळ वगैरे केलं. हे बघा ही जास्वंद त्या दिवशी संतोषने आणली, गुलाबी कलर हिचा, डार्क गुलाबी, खूप मस्त आहे. फुलाची साईज छोटी आहे पण फुल भारी. काय करताय तुम्ही? असं मच्छर पाण्यामध्ये मच्छर झाले टिपड्याच्या. मुगाच्या शेंगा ना अजून 7-8 दिवसांनी खायला येते. हे बघा मुगाच्या शेंगा खूप मोठे मोठे झाले, 2-4 दिवसांनी खायला येतील. आत्ताच घर वगैरे झाले झाडून, आता मी फरच्या पुसून घेते. हे बघा पाऊस येऊ राहिला, थोडं ऊन पडलं आणि लगेच पाऊस चालू झाला. पावसाला काही कमी नाही. मला वाटलं आता पाऊस उघडलाच काय, पण नाही. आता बघा हे कमळाला किती मस्त काय आलंय, कोणतं कमळ आहे ते? लक्ष्मी कमळ.
लक्ष्मी कमळ आहे.
काय आलंय त्याला? पानं फुटले पानांना.
पानांना एक नवीन रूप तयार झाले.
अच्छा हे बघा झाडं प्रेमी, पावसात झाडं पाहू राहिले. हे बघा पडलं पण ऊन, पाऊस आला थोडासा आणि ऊन पण पडलं. ऊन पडलं भारी वाटतंय. पाहुणे आले होते, माझ्या जाऊबाई आहे, त्यांचे मम्मी पप्पा चालले ते. हे बघा संतोष झाडं लावताय. त्या दिवशी खड्डे खोदून ठेवले होते, त्याच्यामध्ये आज झाडं लावू राहिले माल. हे बघा हे जास्वंदीचं झाड लावलं.
पण टाक अजून.
ओके, हे कसलं आहे तुम्ही लावताय ते आता?
ए रांजण.
रानजाईचं. ओके.
धर का बरं का? हळूहळू आहे.
तिथे परत एक.
फायनली रानजाईचं झाड लावून झालंय. हे बघा, झाड लावायसाठी संतोष खड्डे खोदू राहिले. या खड्ड्यामध्ये लावायचंय कृष्ण कमळ. हे बघा, हे कुंडीतल्या झाडं लावायचे त्याच्यात.
ही ना ठोकून द्यायची
कोणतं आहे हो हे?
कृष्ण कमलच.
हे पण कृष्ण कमळच आहे का?
ठोकी तो लाड फळगे नाही.
आणि ते कोणतं होतं मग आपण आणलं त्या दिवशी, ते पण कृष्ण कमळच आहे का? वेगवेगळे का?
हे रेड आहे, व्हाईट आहे.
अच्छा, हे पण विकतच आणलेलं होतं का? कुंडीत लावलेलं होतं ना आधी, आता खाली लावायचंय. बघा त्याच्या मुळ्या कशा झाल्या कुंडीमध्ये.
तर शेंड्यापर्यंत पुरण
दोन झाले काय मग त्याचे?
दोनच होते.
काय नाही, बरोबर फुटेल तो, काय नाही.
अच्छा, हे बघा, त्या पानाला मुळे फुटलेलं तर ते पाणी याच्यात लावलं. हे बघा, दुसरं इथं लावलंय. छान वाटतंय सगळे झाडं. झाड लावून झालंय, याला आता पाणी टाकायचंय मला. संतोष झाडं लावताय आणि मला त्यांना पाणी टाकायचं काम आहे. चला मग, यांना टाकलंय पाणी सगळ्यांना, फक्त याला टाकायचं बाकी. तर त्याला टाकते पाणी. संतोष आता दुसरं झाड लावायचं, त्यासाठी खड्डं खोदताय. पाणी आणलंय मी, आता याला पाणी टाकते. मम्मी ना त्या गवत कापू राहिले गाईंसाठी. आणि तरशा आलाय तर पप्पा त्यांना जोडी गेले, कारण की तरशा कुठून पण कोणत्या पण मकातून बाहेर निघतो. मग मम्मीला नात्याला भीती वाटती, पप्पा गेले त्यांना जोडी. चला आता.
ते नाग चाफ आहे.
ओके,
टाक पटापटा.
लावलं झाड नाग चाफ्याचं.
ते करतो सर्व जरा.
लुटू घे.
ती थोडी खालची ओलोटी.
ओके,
मग ती दाबते. हा बस.
डन. हे झाड तिकडे घेऊन जाणं सगळ्यात मोठं रिस्क आहे, कारण की त्याला हे बघा कसे बारीक बारीक काटे, पूर्ण झाडाला काटे. काय नाव आहे याचं? कॅक्टस. कॅक्टस मध्ये भरपूर प्रकार आहे ना. चला मदत करते मी. हे बघा किती मोठं झाड आहे आणि याला पूर्ण काटे. मी अशी त्याच्या खाली गोणी घातली आणि पकडून आणलं दोघांनी. ते काढता काढता कुंडी पण फुटली यांच्याकडून. हे बघा ठेवलं याच्यात झाडे, माती टाकताय संतोष याच्यात. काटे आहे बरं का खूप टोचतील. हे बघा ना त्याला किती काटे बारीक बारीक. संतोषला झाडांना टाकायची खाद, त्यासाठी मी चालले खाद आणायला. आमच्या जुन्या घरामध्ये खाद आहे, तर मग खाद घेऊन येते. त्यासाठी हे घमीला चालवलंय. झाडांना खाद टाकायचं काम चालू आहे. हे घ्या, त्यांचे खड्डे हे करून घेतले, उकरून घेतले, खड्डे उकरून घेतले आणि आता खाद टाकायची आहे, नंतर पाणी द्यायचं त्यांना. हे बघा एवढ्या सगळ्या झाडांना खाद टाकायची, यांना टाकून झाले. वातावरण आज किती मस्त दिसतंय ना, ऊन पडले, खूप दिवसापासून ऊन नव्हतं.
मॅडम झाडाला पाणी टाकू राहिला आमच्या.
हो देते ना. आमचे साहेब झाडं लावून लावून थकले होते, त्यांना भूक लागली. मग आता 4
खरी भूक कोणाला लागली?
वाजता जेवण करू राहिले.
खरी भूक कोणाला लागली?
हे बघा माझ्या भांड्यात एवढंच आहे, मग तुमच्या भांड्यात पा भत्ता पण आहे, अजून लोणचं पण घ्यायचंय. बघा एवढे सगळे झाडं वरती न्यायचे, काही नेले काही बाकी न्यायचे.
तिथं कुंड्या होत्या ना.
इथं जेवढे होते ना खाली ते सगळे न्यायचे. रस्ता ब्लॉक केला जायला. झाडांचं काम तर काय झालं नाही अजून, करताच संतोष. पण 4 वाजले, मला आता शनकूर करायचं आहे. काय झालं?
एक पावडर घेऊन जा तिकडं, पाणी आलं.
तर मला आता शनकूर करायचं आहे, मी शनकूर करून घेते.
सगळे झाडं वरती आणले आणि इथं यांची चालू अरेंजमेंट, कुठं कोणतं ठेवायचं त्यासाठी त्यांनी हे झाडं ठेवायसाठी केलंय, ते ठेवताय सगळे. हे सगळे ना झेड प्लांट आहे, यांना कुबेर प्लांट बोलता.